विधानसभा निवडणूक पुन्हा लढवायची आहे. येणाऱ्या काळात पुन्हा ताकदीने आपणास विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि ती जिंकायची आहे. त्यामुळे दोन महिने ताकदीने काम करूया. तालुक्यातील विकासाचे पर्व पुन्हा नव्या पिढीच्या हातात देऊया. गतिमान विकास करूया असे म्हणून हजारो लोकांच्या साक्षीने माजी खासदार संजय पाटील यांनी युवा नेते प्रभाकर पाटील यांच्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील विधानसभेच्या उमेदवारीची घोषणा केली. गेल्या लोकसभा निवडणुकीत विकासापेक्षा जातीपातीच्या राजकारणामुळे अडचण निर्माण झाली. पण एका पराभवाने खचून जाणारा संजय पाटील नाही असे म्हणत त्यांनी युवा नेते प्रभाकर पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी राष्ट्रशक्ती चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.